संभाजीनगरमधून एक ब्रेकिंग न्यूज आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मतदान केंद्रावर राडा झालाय. सिल्लोड मतदान केंद्रावर काल जोरदार राडा झाला होता. केंद्रावर बोगस मतदान होत असल्याचा आरोपही आहे. अब्दुल सत्तारांच्या पीएला मारहाण झाली आहे. सत्तार आणि सुरेश बनकर हे कार्यकर्ते आमने सामने आले होते. सत्तार यांनी मध्यस्थी करत हा सगळा वाद सोडवला. छत्रपती संभाजीनगरच्या मतदान केंद्रावरचा हा राडा आपण बघतोय. सिल्लोड मतदान केंद्रावर हा राडा झालाय. तर बोगस मतदान होत असल्याचा आरोपही केला जात होता. अब्दुल सत्तार आहेत, त्यांच्या पीएला मारहाण झाली आहे. सत्तार आणि सुरेश बनकर यांचे कार्यकर्ते हे आमने सामने आले होते. यावेळी सत्तारांनी मध्यस्थी केली आणि हा सगळा वाद सोडवला आणि त्यानंतर इथं मतदान सुरळीत पार पडलंय. अब्दुल सत्तार आणि सुरेश बनकर यांचे कार्यकर्ते सिल्लोडमधील मतदान केंद्रावरती आमने सामने आले होते. या केंद्रावरती बोगस मतदान होतंय असा आरोप केला जात होता आणि याच आरोपाखाली अब्दुल सत्तार यांच्या पीएला मारहाण झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत मोहसिन शेख, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. मोहसिन,
वर्षा, ही घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड शहरातील आहे. एका मतदान केंद्रावर बोगस मतदान होत असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सुरेश बनकर त्या ठिकाणी पोहोचले आणि त्याच वेळी दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले, वाद सुरू झाला. याच वेळी अब्दुल सत्तार यांचे पीए देखील तिथे उपस्थित होते, त्यांना देखील मारहाण करण्यात आली आणि याची माहिती मिळताच अब्दुल सत्तार देखील त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर मग जोरदार राडा झाला. दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आले, घोषणाबाजी झाली आणि याच वेळी सुरेश बनकर यांची गाडी देखील अडवण्याचा प्रयत्न काही कार्यकर्त्यांनी केला. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी मध्यस्थी केली, हा वाद सोडवला आणि सुरेश बनकर यांना गाडीत बसून त्या गर्दीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. मात्र या सगळ्या घटनेचा एक व्हिडिओ देखील आता समोर आला आहे, ज्यात दोन कार्यकर्ते एकमेकांसमोर भिडल्याचं पाहायला मिळत आहे. सोबतच सत्तार यांच्या पीएला देखील मारहाण झाल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा सगळ्या राडा सिल्लोडमध्ये चर्चेचा विषय ठरला. आता याचे व्हिडिओ देखील आता आज समोर येत आहे. त्यामुळे काल जे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी जे राडे झाले, गोंधळ झाले, त्यात सिल्लोड मात्र चर्चेत राहिला आहे. कारण सिल्लोडला काल देखील एका एका गावात मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आला होता. त्यानंतर एका शाळेच्या शिक्षकाला गावकऱ्यांनी हुसकावून लावल्याचा प्रकार समोर आला होता आणि आता त्यानंतर थेट अब्दुल सत्तार मध्यस्थी करतानाचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात मारहाण होताना आपल्याला पाहायला मिळते आणि सत्तार यांच्या पीएला देखील मारहाण झाली. वर्षा,
निश्चितच मोहसिन, आपण पाहतोय जास्त वेळ का हा राडा झाला, मात्र त्यानंतर मतदान केंद्रासंदर्भातली काय माहिती समोर येते? इथं मतदान नंतर पार पडलंय का?
या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी देखील सगळ्या नागरिक जे गर्दी आहे ती पांगवून लावली. जे फक्त मतदान करण्यासाठी आले त्यांना तिथं थांबण्याच्या सूचना देण्यात आल्या आणि तब्बल अर्धा तास हा सगळा सगळं जो गोंधळ सुरू होता, मात्र मतदान सगळं जे आहे तर ते शांततेत पार पडलेलं आहे आणि त्यानंतर पोलिसांनी ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणून मतदान मात्र सुरळीत झालेलं आहे. वर्षा.
निश्चितच सत्तारांनी मध्यस्थी करत हा सगळा वाद सोडवल्याचं कळतंय. मात्र मोहसीन केंद्रावर बोगस मतदान होत असल्याचा आरोप जरी असला तरी कोणत्या नेमक्या निकषांवरती हा आरोप करण्यात आला या संदर्भात पोलीस अधिक माहिती घेतीलच. आपण यावरती लक्ष ठेवून राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरच्या मतदान केंद्रावरचा हा सगळा राडा आहे. सिल्लोड मतदान केंद्रावर हा राडा झालाय. सुरेश बनकर आणि अब्दुल सत्तार यांचे कार्यकर्ते आपापसात भिडले. केंद्रावर बोगस मतदान होतंय असा आरोप या कार्यकर्त्यांचा आहे.